हे प्रश्न सुटू शकत नाही. नॅशनल हायवे किंवा बाह्य वळण आपण घेतलं, जर नरेंद्र मोदी साहेबांनी, नितीन गडकरी साहेबांनी पैसा दिला नसता, निधी दिला असता तर काय अवस्था झाली असती? आज चाकणच्या बद्दल पण आमचं जे काही बोलणं झालं, शिवाजीराव आढळराव पाटलांना पण याच्यातले बरेचसे प्रश्न माहिती आहेत, बाकीच्या सगळ्या माझ्या महायुतीच्या सहकारी मित्रांना माहिती आहेत. आणि त्याच्यामुळं आम्हाला पुढे जाण्याच्या करता फक्त तुमच्या आशीर्वादाची आणि घड्याळाच्या शेजारचं बटन दाबण्याची, समोरचं बटन दाबण्याची, एक नंबरला नाव आहे ना, नाव पण पहिलंच मशीन, पहिलंच नाव, एक नंबर. निवडून पण आले पाहिजे एक नंबरने. राजगुरुनगर मधल्या माझ्या सहकाऱ्यांनो आणि चाकणवासियांनो, खेडवासियांनो, काही करा, ह्या सांगता सभेच्या निमित्तानं आता आपण घरी गेल्यानंतर बाबांनो काही केलं तरी घड्याळ चाललं पाहिजे. मला ह्या तालुक्यातलं लीड मिळालं पाहिजे. तुम्ही मला लीड मिळवून द्या, मी तुमच्या तालुक्याकरता काय करतो ते बघा. मी पुरा तुम्ही दिलेला लीड व्याजासहित कामातनं मी तुम्हाला.